6,000 रुपये म्हणजे काहीच नाही. एखादा भिकारी चांगल्या देवस्थाना ठिकाणी बसला तर कमी होतो तेवढे पैसे. मग शेतकरी काय भिकारी आहे का? पैसे आहे का मला परत मुख्यमंत्री साहेबांना परत करायचे. मला हे कोणाला रम्मी खेळायचे असेल त्यांना द्यायचे, कोणाला जमीन घ्यायची असेल त्यांना परत हे मी परत करत आहोत चेक.
ते चेक कसले आहेत?
मी रोहित साबदे, चांदेगाव मस्ती. हा चेक 6,000 रुपयाचा आहे. माझी 3 एकर जमीन होती, मला 6,000 रुपये आले. तर 6,000 रुपये म्हणजे काहीच नाही. एखादा भिकारी चांगल्या देवस्थाना ठिकाणी बसला तर कमी होतो तेवढे पैसे. मग शेतकरी काय भिकारी आहे का? मग हेच पैसे आहे का मला परत मुख्यमंत्री साहेबांना परत करायचे. आमच्या शेजारी 1 किलोमीटरवरती जर 17,000 रुपये येतात आणि 1 किलोमीटरवरती 6,000 रुपये येतात, मग शेतकरी का भिकारी आहे का? मला हे कोणाला रम्मी खेळायचे असेल त्यांना द्यायचे, कोणाला जमीन घ्यायची असेल त्यांना परत हे मी परत करत आहोत चेक 6,000 रुपयाचा मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने.
मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने.
हा, तहसीलदार साहेबांकडे वैजापूर येते मी सुपूर्द करीत आहे.